गोकुळी राहावे की जावे, गोकुळी राहावे की जावे.
यशोदाबाई कृष्णाला सांगावे, यशोदाबाई कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे की जावे, गोकुळी राहावे की जावे.
अगं यशोदे, सांग तू आता या गोकुळात राहावं की निघून जावं? आता आमच्याने काही त्रास सहन होत नाही. शेवटी त्यावेळेला यशोदेने कृष्णाला बोलावलं, कृष्णा इकडे ये बाबा. आलाय कृष्ण. आणि काय झालं आई? म्हणे कृष्णा खरं सांगू, अरे तू माझ्या पोटी जन्माला आला ना तर या गोकुळामध्ये माझं प्रमोशन झालं. आणि कसं काय आई? अरे अख्ख्या गोकुळात मला कृष्णाची माय म्हणायला लागले. आणि मग चांगलं झालं आई? म्हणे हो चांगलं झालं, पण आता तू हे धंदे सुरू केले, आता तू हे धंदे सुरू केले ना त्याच्यामुळं माझं डिमोशन झालं. म्हणे डिमोशन झालं मग आता काय म्हणते? अरे तू चोऱ्या सुरू केल्या ना तेव्हापासून या गोकुळात मला कोणाची माय म्हणते? चोराची माय म्हणते रे. कोणाच्यामुळं? हे तुझ्यामुळं नाही का? म्हणून कृष्णा तू लायकी गमावली गोकुळातली, आता गोकुळात तुझी लायकी नाही. म्हणून तू एक काम कर, आपल्या घरी गाई आहे त्या गाई घे, करमणार नाही, सवंगडी घे आणि या सर्वांना घेऊन गाई चारायला तू वनात जा.
गाई गोपाळ
वनात जा. त्यावेळेला कृष्ण म्हणतोय, आई वनात कधी जायचं? म्हणे आज, आता ताबडतोब आत्ताच जा. आणि आई आज तर जात नाही, मग जाशील कधी? उद्या जाईन मी राणा, उद्या जाईन मी राणा, उद्या जाईन मी राणा, सवे घेऊन गोधडा. आज नाही जात आहे, उद्या जाईल. पण जायच्या अगोदर माझा एक प्रश्न आहे तुला, माझ्या प्रश्नाचं उत्तर दे तरच जाईल, अन्यथा जाणार नाही. म्हणे काय प्रश्न आहे रे कृष्णा? म्हणे माझा प्रश्न हा आहे, अगोदर मला हे सांग, तू माझी सख्खी माय होय की सावत्र?